हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, 90 डेज आता आपल्या COMBINEच्या पूर्वपरीक्षेसाठी उरलेले आहेत आणि त्यासाठी प्लॅन द्या अशी रिक्वेस्ट होती. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पुढच्या दिवसांमध्ये COMBINEचं कशा प्रकारे तुमचं प्लॅनिंग असावं त्याच्याशी संबंधित आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे आता किती दिवस उरलेले आहेत ॲक्च्युअलमध्ये. आजची आहे 15 मार्च आणि आजपासून जर आपण पाहिलं तर आपल्याकडे किती दिवस आहेत तर पाहूया. आता मार्च महिन्यातले उरलेले आपले 15 दिवस आहेत. त्याच्यानंतर एप्रिल महिन्याचे आपल्याकडे आहेत 30 दिवस. परत पुढच्या मे महिन्याचे आपल्याकडे आहेत परत 30 दिवस. आपण 31चा सोडून देऊया कारण एखाद दिवस काय आपला कुठेतरी जाऊ शकतो. आणि आपल्या या जून महिन्याचे आहेत आपल्याकडे या 15 जूनपर्यंतचे दिवस. आता हे 15, मार्चमधले 15 आणि या जूनमधले 15, हे दोन आपल्यासाठी खूप क्रुशियल असे दिवस आहेत. आणि मधले जे 2 महिने आहेत मार्च, एप्रिल आणि मेचे, ओके, सो हे एप्रिल आणि मे हे आपल्यासाठी कशा प्रकारे प्लॅन करायचे किंवा कशा प्रकारे अभ्यास करायचा याचं प्लॅनिंग मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुमच्या सगळ्यांकडे COMBINE पूर्वपरीक्षा जर तुम्ही देत असाल तर मस्ट असलं पाहिजे ते म्हणजे COMBINE पूर्वपरीक्षेचे आयोगाचे 2017पासूनचे पेपर आहेत. पण तुमच्याकडे जर एवढे नसले तर 2020पासूनचे तरी पेपर तुमच्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कशा प्रकारे पेपरचा, म्हणजे मी सांगतेच पुढे की कशा प्रकारे याच्यावरच आपल्याला 15 दिवस काम करायचं आहे. आता दुसरं म्हणजे तुमच्याकडे इयरबुक असलं पाहिजे. तुम्ही अभिनव प्रकाशनचं वापरत असाल ते चालेल, तुम्ही मासिकं वापरत असाल आपले परिक्रमाचे ते चालतील, जे तुम्ही वाचत असाल तेच, आत्ता नव्याने चेंज करू नका. पण मी पहिल्यापासून आपल्या चॅनलवर सिम्प्लिफाईडबद्दलच बोलते, सो सिम्प्लिफाईड जर तुमच्याकडे असेल तर ते, आणि आपले गणित आणि बुद्धिमत्तासाठी तुम्ही वापरत असणार ती पुस्तके, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला डेली बेसिसवर सोबत ठेवायच्या आहेत आजपासून पूर्ण आपला पेपर येण्याच्या 15 दिवसपर्यंत. कशा प्रकारे आता सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करायच्या आहेत, प्लॅन करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला जर का हे पूर्ण दिवस तुम्ही पाहिले आपल्याकडे तर 15 दिवस नेट आजपासून उरलेले आहेत. तर काही विद्यार्थी हा व्हिडिओ काही आजच पाहतील का, काही विद्यार्थी 3-4 दिवसांनी पाहतील, कुणी 5 दिवसांनी सुद्धा पाहेल. मग तेव्हा तुम्हाला तुमची स्पीड थोडीशी वाढवावी लागेल. आता मी तुम्हाला आजपासूनचं प्लॅनिंग सांगते. 15 मार्च 2024 आजची आपली तारीख आहे. आता पहा, 18, 19, 20, 21, 22 आणि 23 एवढे तरी पेपर तुम्ही ॲटलिस्ट करायला पाहिजे. 17च्या पेपरमध्ये थोडे प्रश्न सिरियली नव्हते, पण तेही तुम्हाला PYQ पाहून घ्यायचे आहेत, कारण की 2017पासूनच आपली जी काही पेपर आहे तो संयुक्त पूर्वपरीक्षा जी आहे ती एकत्र व्हायला लागली. आधी वेगवेगळे पेपर व्हायचे. सो मग 17पासून आपल्याला PYQ पाहायचेच आहेत. आपण त्याचं ॲनालिसिस केलेलं आहे, आपल्याकडे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत आणि आपण आत्तापर्यंत अभ्याससुद्धा करत आहोत.
तत्पूर्वी आता तुम्हाला मी सांगते की आपली जी काही पेड व्हॉट्सॲप ग्रुपची बॅच आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, यामध्ये मी तुम्हाला डेलीचे टार्गेट्स दिलेले आहेत आणि त्याच विद्यार्थ्यांसाठी पुढचं हे प्लॅनिंग जे आहे ते युजफुल असणार आहे आणि अशाच प्रकारे तुमचा अप्रोच आता पुढच्या दिवसांमध्ये मी घेणार आहे. तुम्हाला रोज तुम्ही हा टॉपिक वाचा, हा टॉपिक वाचा, हा टॉपिक वाचा असं आता सांगून झालेला आहे. बऱ्यापैकी तुमचा सिलेबस कव्हर झाला असेल. आता काही विद्यार्थी त्यामध्ये मार्चमध्ये ॲड झाले, मग ते म्हणतील की आम्ही तर आधीचं केलं नाही, पण तुम्ही अभ्यास तर करत होतातच ना. पहिल्या दिवशी म्हणजे पण तुम्ही मार्चमध्ये जॉईन झाला तर मार्चपासूनच तुम्ही पुस्तक उघडलं असा काही भाग नाही आहे. आधीही तुम्ही अभ्यास केला असेल, आधीही तुम्ही तुमचा कंटेंट वाचून झाला असेल. सो त्यांना आता डेलीचे टार्गेट्स तर मिळणारच आहेत, परंतु ते टार्गेट जे आहेत ते आता या बेसिसवर असतील. थोडासा चेंजेस आपल्या त्या टार्गेटमध्ये होणार आहे. तुमचं मॅथ्स आणि जे काही करंट आहे हे तुम्हाला डेली करायचंच आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठेही काहीही खंड पडू द्यायचा नाही आहे. मग आता तुम्ही ठरवा ते 1 तास मॅथ करायचं की 1 तास करंट ठेवायचं, आता तुमच्यावर आहे. कारण की तुम्ही काय आता लहान नाही राहिले, स्पून फिडिंगचे दिवस गेलेत. आता 3च महिने आपल्याकडे आहेत हे आणि या 3च महिन्यात आपल्याला सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या आहेत. 90 दिवस जर म्हटलं तर या 90 दिवसातच आपल्याला आपला जो काही प्री परीक्षा आहे ती पासच करायची आहे आणि ती पास होईलच असा हा प्लॅन आहे. ओके, तर मग मॅथ्स आणि करंट तुम्हाला डेली करायचं आहे. तुम्ही 1 तास करा किंवा 2 तास करा, जेवढा तुमचं आता तुम्हाला समजा मॅथ जमत नाही तर तुम्हाला हे जास्त करावं लागेल, करंट कमी करा, कारण करंटचे आपले ऑलरेडी 1-2 रिडिंग याच्यावरती झालेले आहेत किंवा तुम्ही जे वाचत असाल त्याच्यावरती झालेले असतील. सो हे तुमच्यावरती आहे, it's up to you. आता राहिलेलं आहे मग आपल्या या बाकीच्या प्लॅनिंगबद्दल, तर मी तुम्हाला आपल्या ग्रुपबद्दल आधी सांगते की तुमच्यासाठी हा व्हॉट्सॲप ग्रुप जो आहे त्या माध्यमातून आपण डेली टार्गेट्स, काही शॉर्ट नोट्स आणि तुमच्या पूर्वपरीक्षेसाठी ज्या काही आवश्यक गोष्टी असतील त्या शेअर करत असतो. या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला 100 रुपीज स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करून सेंड करायचे आहेत आणि तुम्हाला त्या ग्रुपमध्ये आम्ही ॲड करू आणि मग पुढच्या गोष्टी तुम्हाला मिळत जातील आणि तुमचं प्लॅनिंगनुसार अभ्याससुद्धा घेतला जाईल. आता आपण पहिल्यांदा प्लॅन पाहूया, त्यानंतर ज्यांना ज्यांना जॉईन व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या कुठल्याही क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, मग याच्याबद्दल काही विचारायचं नाही. 90 डेज जे आहेत या 90 डेजमधल्या ॲटलिस्ट आपल्याला पुढचे 15 दिवस सोडून द्या, बाकीचे दिवस सगळे दिवस हे करायचं आहे. आणि या 15 दिवसातही काय करायचं आहे शेवटी यांचं तेही मी तुम्हाला सांगते. आता राहिला आपला पहिल्या 15 दिवसाचा किंवा या दिवसांमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. तर पहा, 2018पासून घेत असाल तर तुम्हाला द्यावे लागतील 3-3 दिवस 15 दिवसातले. ओके, 3 5 15 असं 1 2 3 4 5 आणि 6 येतात, तसे 3 किंवा 2 दिवस असं तुम्हाला ते ॲडजस्ट करावं लागेल, पण जनरली 3-3 दिवस आपण पकडूया. किंवा तुम्ही जर का या 2020पासून करत असाल तर ज्याला वाटते की नाही एवढं माझ्याच्याने होत नाही मग मी 20पासूनच करतो, ॲटलिस्ट 20पासून तरी कराच. हे केल्याशिवाय तुम्हाला काहीही तुमच्या अभ्यासातली प्रोग्रेस दिसणार नाही. मग 4 दिवस 4 दिवस एकेका विषयाला तुम्हाला द्यायचे आहेत. आता द्यायचे आहेत म्हणजे काय करायचं आहे, तर आपली हे जे काही PDF आहे ज्याची आपण प्रिंट काढायला लावली, तर यामधलं तुम्हाला काढायचे आहेत. पाहता 18पासून करत असाल 18चा पेपर, 20पासून करत असाल तर 20चा पेपरपासून तुम्हाला घ्यायचं आहे. मग आता तुम्ही आतापर्यंत अभ्यास केलेला आहे, अक्कल थोडीशी आपल्याला आलीच असेल की नेमका आयोग काय विचारतोय, कारण आपण ॲनालिसिस पाहिलं, जुने प्रश्नही काही आपण पहिल्यांदा पाहत नाही, आतापर्यंत तेच पाहत आलोय. ओके, मग आता काय करायचं आहे, तर हा जो काही पेपर आहे या पेपरमध्ये तुमचे जे काही 5 सब्जेक्ट आहेत, ओके, हे जे काही तुमचे 5 सब्जेक्ट आहेत, कुठले कुठले, हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि सायन्स, या 5 विषयाचे प्रश्न या सगळ्या पेपरमधले तुम्हाला तुमच्या हाताने उत्तरं काढून सोडवायची आहेत. सोडवायची आहेत म्हणजे काय, आता तुम्ही हा 2020चा पेपर काढला, सोडवायचा आहे म्हणजे काय, तर आपला पॉलिटीच्या ॲनालिसिसचा व्हिडिओ याच्या आधी जो अपलोड झालेला आहे तो आधी पहा. त्या व्हिडिओमध्ये जशा प्रकारे मी तुम्हाला पॉलिटीचा अप्रोच सांगितला तशाच प्रकारे सगळ्या विषयाचं तुम्हाला स्वतःला याची उत्तरं काढायची आहेत. समजा आता उत्तर सांगते की या ग्रंथोत्योजक मंडळीची स्थापना कुणी केली हे मला माहिती जरी नसेल तरी आपण जे पुस्तक वाचतोय ते पुस्तक घ्यायचं, त्याबद्दल तिथे लिहायचं. त्यानंतर या ऑप्शनमध्ये हे जे 4 जण आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्ही इथे नोट डाऊन करायची आहे. जी तुम्ही वाचलेली आहे, जे तुम्हाला येतं ते सोडून जे तुम्हाला येत नाही त्या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे नोट डाऊन करायच्या आहेत. असं तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं स्वतःचं स्वतः करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही असं करत जाल, लक्षात घ्या, एक असा अप्रोच तुमच्यामध्ये बिल्डअप होईल, इतका कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये पेपर सोडवता यांना येईल आणि या आयोगाच्या पॅटर्नसोबत तुम्ही इतके यूज टू व्हाल की तुम्ही पुढचे जे काही पेपर, म्हणजे तो काही तुम्हाला 16 जूनचा पेपर द्यायचा आहे तो जूनचा पेपर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे देऊ शकाल आणि तुम्हाला काही वेगळं आपण करतोय असं वाटणार नाही. आता मी तुम्हाला असंही प्लॅनिंग देऊ शकले असते की 90 दिवस, 90 दिवसातले 5 विषयाला 5 गुणेला 10, 5 10 50 दिवस एक एक विषयाला द्या. मस्त आजपासून तुम्ही भूगोलचे 10 दिवस, इतिहासाचे 10 दिवस, जिओग्राफीचे 10 दिवस, सॉरी, भूगोल जिओग्राफी एकच आहे, हे असे सब्जेक्ट वाईज 10-10 दिवस घ्या आणि मग पुढे उरलेल्या दिवसांमध्ये एक टेस्ट सिरीज लावा किंवा आयोगाचे प्रश्न सोडवा. असंही प्लॅनिंग मला देता आलं असतं, पण या प्लॅनिंगचा फायदा होत नाही. हे जे 10 दिवस आपण विषयाला देतो, मग परत विद्यार्थी पेज 1 पासून लास्टपर्यंत संपवण्याकडेच जातात, त्यांनी वाचलेल्या याच्यावरती ते भर देत नाहीत किंवा याच्यामध्ये PYQ पहा म्हटलं तर कुणीही PYQ पाहत नाही. त्यामुळे हा प्लॅन जो आहे तो पूर्णपणे फ्लॉप होणार आहे. आणि असेच हजारो प्लॅन्स तुम्ही आजपर्यंत यूट्यूबवरती पाहिले असतील ज्याचा काहीही फायदा होत नाही. आणि हा जो काही प्लॅन सांगत आहे त्यानुसार जर तुम्ही चालाल तर तुम्हाला नक्की त्याचा फायदा या 15 दिवसानंतरच दिसेल. जेव्हा हे 60 दिवस तुम्ही अभ्यास कराल ना तेव्हाच तुम्हाला त्याचा फायदा दिसेल. ओके, मग अशा प्रकारे तुम्हाला जायचं आहे. आता याच्यामध्येही 2 प्रकार मी तुम्हाला सांगते की एक तुम्ही जाऊ शकता सब्जेक्ट वाईज, म्हणजे आता 20 मधले इतिहासाचे पाहिले, मग 21 मधले लगेच इतिहासाचे पाहायचे, 22 मधले पाहायचे आणि 23 मधले पाहिजे. इतिहास संपला, दुसऱ्या दिवशी भूगोल घ्यायचा, एकेका दिवशी एकेका विषयाला द्यायचा आणि चारही विषयाचे करावे लागतील. आता आपण दुसरा अभ्यास करतोय का? नाही, आपण विषयवार जातोय आणि हे जे करेल ना त्यालाच त्याचा फायदा दिसेल. तुम्हाला येत नसेल, तुम्हाला असं वाटत असेल बापरे कसा आयोग प्रश्न विचारते, असं तर मला उत्तरच नाही येत आहे, असाही वाटलं तरी चालेल, परंतु अशाच प्रकारे जा, उत्तरं शोधायचा प्रयत्न करा आणि या उत्तरं शोधण्याच्या प्रोसेसमध्ये तुमच्याकडे असा काही डाटा तयार होईल जो तुम्हाला पूर्व परीक्षेसाठी खूप उपयुक्त असेल, जो कोणत्याही ॲनालिसिसच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळणार नाही. ओके, त्यासाठी स्वतःचा स्वतः शोधा. सो कळलं मग हे जे काही पहिले 15 दिवस आहेत या दिवसांमध्ये काय करायचं आहे, 3-3 दिवस द्या, 2-2 दिवस द्या, किंवा या एवढ्या 20 पासूनच करत असाल तर 4-4 दिवस द्या. जे काही येत असेल, आकडेवारीत कमी जास्त झालं असेल तर ते समजून घ्या, पण या 15 दिवसात तुम्हाला हे 20 विषय कंप्लीट करायचे आहेत. काही विद्यार्थी लेट जॉईन होत असतील त्यांना थोडीशी स्पीड आणखी वाढवावी लागेल. सो हे इथपर्यंत आपलं 15 दिवसात ॲनालिसिस झालं पाहिजे. परत मॅथ आणि करंट इथेही आपण डेली करतोय, याच्यासाठी एक एक तास तरी दिवसातला तुम्हाला द्यायचाच आहे. ओके, त्यानंतर आता कारण करंट हे खूप महत्त्वाचं आहे. करंटचा व्हिडिओ मी सांगितला ना, करंटचा आणि तुमचं कसं चाललंय त्या व्हिडिओमध्ये पहा. करंटच्या आधारावरच आपल्याला पेपर कसा फ्रेम होतो या गोष्टी लक्षात येतात, त्यामुळे करंट स्किप करायचं नाही आणि मॅथ्सही स्किप करायचं नाही, मॅथ आणि रिझनिंग. ओके, आता राहिले मग मधले आपले 60 दिवस. 30 दिवसाचा टप्पा आपण पार पडला, मार्चपर्यंत आपण आलो, मार्चचे दिवस संपले. आता आपण एंटर करतोय आपल्या या एप्रिल मंथमध्ये. आता या एप्रिल मंथमध्ये आपल्याला काय करायचं आहे, परत आता मग आपल्याला सब्जेक्ट वाईज जायचं आहे. एका सब्जेक्टला पकडलं तर जनरली आपल्याला 12 दिवस दिसतात. ओके, मग पहिले या 12 दिवसातले 2 दिवस काय करायचं आहे तुम्हाला, तुम्ही हे जे काही ॲनालिसिस केलंय हे इयर वाईज एकदा वाचून घ्यायचं आहे. इथे फक्त तुम्हाला ॲनालिसिस म्हणजे त्याचे प्रश्न शोधून लिहायचे आहेत, उत्तरं त्या आपल्या क्वेश्चन पेपरवरती. ओके, आणि मग हे 2 दिवस तुम्हाला त्या हिस्ट्री घेतलं की हिस्ट्रीचंच वाचायचं, जिओग्राफी घेतलं की जिओग्राफीचे प्रश्न वाचायचे आणि मग जे जे पॉईंट तुमचे राहिले किंवा तुम्ही वाचलेलं आहे पण मला आठवत नाही आहे असं वाटतं तर पुढच्या 10 दिवसात त्या पॉईंटचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. असं तुम्हाला सगळ्या विषयाच्या बाबतीत करायचं आहे. आता इथे तुम्हाला थोडंसं टेन्शन येईल की हे तर कोणत्या पुस्तकातही सापडत नाही, मग हे वाचू कुठून, याचे उत्तरं तर गुगलच करावी लागतात. मग गुगल करायचं, जे पॉईंट तुम्हाला या ॲनालिसिसमध्ये सापडले, जे पुस्तकातही नाही आहेत, भस्केमध्येही नाही सापडत, आपल्या स्टेट बोर्डातही नाही सापडत, गुगल करायचं. काहीही ऑप्शन नाही आहे, Google is the best option. Okay, तर गुगल करायचं आणि त्याचे उत्तरं तुम्हाला तिथे शोधायचे आहेत आणि लिहायचे आहेत.
किंवा आपल्याला वाचायचं आहे. मग तुमची जे काही रिव्हिजन म्हणा, आता ही काही पहिली रिडिंग आहे का तुमची? तुम्ही वाचतच आहात ना आत्तापर्यंत, आणि ज्यांची पहिली रिडिंग असेल त्यांना ते जमणार नाही. तुम्हाला तुमच्या अप्रोच तुम्ही ठरवा. ही मी जे काही सांगते ते आपल्या पेड ग्रुपसाठी, आणि जे काही विद्यार्थी आपले एक दोन रिडिंग झालेले आहेत ज्यांना पुढच्या दिवसात आता हेच वाचत राहायचं का, असंच करत राहायचं का, एक यांत्रिकता आलेली असते, तर त्यांच्यासाठी एक हे जे काही प्लॅनिंग आहे ते आहे. सो या दिवसांमध्ये मग तुमचे सोबतच तुमचं हे तर सुटणारच नाही, PYQ तुमचे डेली तर राहतीलच, त्याच्यासोबत तुम्हाला या 12 दिवसांमध्ये वाचायचा आधी, त्याच्यानंतर राहिलेले पॉईंट वाचून घ्यायचे, इथेच तुमची रिव्हिजन वगैरे जे काय आहे ते सगळं होत जाईल. मग तुमचा आता इतिहास आहे बा, मला सोपं जाते, खूप झालेलं आहे, किंवा एखादा तर विषय असा असेल ना ज्याच्यावर मास्टरी झाली आपली, किंवा जो आपला चांगल्या प्रकारे प्रिपेअर झाला, मग त्या विषयासाठी कमी दिवस लागतील, तर ते कोणत्या दिवसाला जास्त दिवस द्यावं लागतात तिकडे तुम्ही ॲडजस्ट करा. आता इतकं ॲडजस्टमेंट तर आपल्याला जमायलाच पाहिजे. ओके, सो या 60 दिवसांमध्ये या सगळ्या विषयांवर काम करा, सोबत मॅथ आणि करंट डेली करत राहा. थोडासा वेळ इकडे तुम्हाला याच्यासाठी देता आला नसेल या विषयांना या 15 दिवसात, तर इकडे जास्त वेळ द्या, काहीही करून ते कंप्लीट करा, त्याची प्रॅक्टिस चालू राहू द्या, कारण आपल्याला एका तासात पेपर सोडवणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. 60 मिनिटं आणि 100 प्रश्न, त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. सो हे तुम्हाला, आणि जेव्हा तुम्ही अशा अप्रोचनी जाल या 60 दिवसांमध्ये, तेव्हा तुम्हाला कळेल की नाही आत्ता मी प्रिपेअर आहे आणि मी चांगल्या प्रकारे आता पेपर देऊ शकतो. मग आता हे शेवटचे जे 15 दिवस आहेत, म्हणजे तुम्ही एप्रिलमध्ये केलं, त्याच्यानंतर मेमध्ये अभ्यास केला, त्याच्यानंतर आता तुम्ही आले जूनमध्ये. हा महिना आपल्यासाठी खूप क्रुशियल आहे. आत्तापर्यंत तुम्ही जे काही मेहनत करत आला त्या सगळ्याचा सार या महिन्यामध्ये तुमची सगळी काही मेहनत दिसणार आहे. आता या 15 दिवसात कुणाला जर वाटत असेल की मी एखादी टेस्ट सिरीज लावावी तर ती तुम्ही लावू शकता, काहीही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहे. टेस्ट सिरीज लावू शकता. प्लस तुम्हाला इथे आता काही पॉईंट वाटत असतील असे की थोडंसं वाचायला पाहिजे, रिव्हिजन करायला पाहिजे, किंवा हे करत असताना तुमच्या ज्या काही शॉर्ट नोट्स निघतील त्याचं रिव्हिजनच या शेवटच्या दिवसांमध्ये करा. कुठलाही नवीन पॉईंट या 15 दिवसात करायचाच नाही, जे वाचत होतो तेच वाचत राहायचं. तुम्हाला वाटेल हे वाचतोकडे एखाद प्रश्न आला तर काय करू, अशी जे काही अप्रोच असते ना तो आपल्यासाठी खूप घातक ठरतो. त्यामुळे जे वाचत आलं ना तेच वाचा, जे मी केलेलं आहे तेच चांगलं जर का मी केलं तर त्याचा तुम्हाला रिझल्ट दिसेल. नवीन वाचल्यामुळे काहीही तुम्ही फरक पडणार नाही, कारण आपल्या पेड ग्रुपची टॅगलाईनच आहे एकच धून 16 जून. ओके, सो 16 जूनपर्यंत तुम्हाला एकच डोक्यामध्ये ठेवायचं आहे, ते म्हणजे की आयोगाचे पेपर्स पाहत पाहत आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि COMBINE ही परीक्षाच आपल्याला डोक्यात ठेवायची आहे. मग इथे तुम्ही एखादी टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. त्याच्यातून मग आता कधी कधी टेस्ट सिरीज आपल्याला डिमोटिवेट करतात की अरे स्कोअर कमी येतोय, टेस्ट सिरीज काय आयोगातल्या लोकांनी काढलेल्या असतात का? हे क्लासेसवाल्यांनी काढल्या असतात. 100 प्रश्न कंप्लीट करून एक पेपर 100 रुपयाला विकणे हे त्यांचं टार्गेट असतं. त्यामुळे त्यांच्या भरोशावर न राहता मी तर म्हणेल आयोगाच्याच पेपरची आणखी एक नवीन प्रिंट काढून आणा आणि हे पेपर सोडवत राहा. अजिबात टेस्ट सिरीजच्या नादी लागू नका. हेही तुम्ही करू शकता किंवा लावायचीच असेल टेस्ट सिरीज, खूपच आपलं मन ऐकतच नाही तर लावू शकता. आपला शेवटी काय म्हणतं, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, अशा प्रकारे तुम्ही ते करू शकता. रिव्हिजन करायची आहे या 15 दिवसात उरलेल्या सगळ्या या पॉईंटची आणि तुमची टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकता. आणि या महिन्यामध्ये तुम्हाला काहीही नवीन न वाचता जे झालेलं आहे तेच करायचं आहे. आणि परत एकदा हे जे काही आपण केलेलं ॲनालिसिस आहे, आता तुम्ही इथंही केलं, इथेही वाचत आहात आणि या 15 दिवसात जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्ही इथे खूप चांगल्या प्रकारे त्याच्याशी यूज टू व्हाल आणि तुम्ही फास्ट फास्ट वाचत जाल. तुम्हाला सगळे पॉईंट आठवत आहेत असं वाटतील आणि या वेळेस तुमचा जो काही कॉन्फिडन्स आहे तो पीकवरती असेल आणि तुम्हाला वाटेल की नाही, आत्ता माझी प्री जे आहे ते क्लिअर होऊ शकते. मी जरीही पहिल्यांदा देत असेल किंवा माझ्या आतापर्यंत निघालेल्या नसतील तरी या ॲप्रोचने जर गेलात तरच तुम्हाला तो कॉन्फिडन्स येईल. आणि आत्ता राहिला आपला 16 जूनचा पेपर. या पेपरच्या एका तासामध्ये कशा प्रकारे तुमचा माइंड स्टेबल असला पाहिजे त्या गोष्टीबद्दलही आपण पुढे बोलू. तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या या तारखेला तुमची 11 ते 12 या वेळात जो काही तुमचा परफॉर्मन्स असणार आहे तो या सगळ्या दिवसांमधल्या मेहनतीचा इथे दिसणार आहे. त्यामुळे त्या दिवशी तुम्हाला पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायचा आहे. पॉझिटिव्ह अप्रोचनेच तुम्हाला या पेपरला सामोरं जायचं आहे आणि त्या परीक्षेसाठी तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. सो अशा प्रकारे जा. याच्यामध्येही काही समजत नसेल तर तुम्ही कमेंट करा की हे नेमकं कशा प्रकारे आम्ही जायला पाहिजे किंवा मी केलेलं तुमच्यासोबत शेअर करेल. सो असं सब्जेक्ट वाईज जा, इयर वाईज जा, जे काय तुम्हाला करता येत असेल तसं जा आणि तुम्हाला खूप त्याचा फायदा होईल. 60 दिवस एक एक विषय, 12 दिवस, 5 दिवस असं ठरवून ठरवून तो अभ्यास होत नाही, त्याचा फायदा होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे जा आणि खूप चांगल्या प्रकारे तुमचा जो काही अभ्यास आहे तो होईल आणि तुम्हाला त्याचा फायदासुद्धा दिसेल. सो I hope या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे बरेचसे डाऊट क्लिअर झाले असतील. कशा प्रकारे अभ्यास करायचा, कशा प्रकारे या पुढच्या दिवसांची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे याबद्दलही तुमच्या आयडियाज क्लिअर झाल्या असतील. सो हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली ही तारीख लक्षात ठेवून आपला सगळा काही अभ्यास आहे तो चालू राहू द्या. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि आनंदी राहा.